घेतलं काहीतरी हातामध्ये घेतलं मीनू सोन्याचं. हाय मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. तर आज आहे संडे आणि हा संडेचा ब्लॉग जो आहे थोडासा लेट अपलोड होत आहे, कारण की असतात काही फार कारणं ज्यामुळे ब्लॉग लेट होतात. तर काही हरकत नाही. आज आहे आरूची परीक्षा, त्यासाठी आरू आधीच तयार झालेला आहे. संडे असल्यामुळे मस्त निवांत उठलेले आहेत आणि मोबाईल बघत आहे माझे मिस्टर. आणि मी इथे गाऊनवरती स्टॉल बांधून चोरी करायला जाताच आहे असा विचार तुम्हाला पडला असेल तर नाही. संडे असल्यामुळे मुलांच्या टिफिनची काही गडबड राहत नाही, त्यामुळे आज बाथरूमकडे जे जाळे वगैरे लागलेले आहेत ते काढून घेऊया म्हटलं, कारण की संडेलाच तो वेळ मिळतो. हे चेहऱ्याला मी यासाठी बांधलेलं आहे कारण मला आहे एलर्जी, त्यामुळे मी पहिलाच माझ्या नाकाला वगैरे बांधून ठेवते. जर का मी असं केलं नाही तर मग मला एका जाग्यावरती तोंडाला रुमाल बांधूनच बसावं लागतं फुरफुर करत. काम करायला सुरुवातच केली तर मी ज्या गोष्टीला घाबरते पहिला तीच गोष्ट झाली. इथे माझ्या डोळ्यात पडला कचरा, ते कचरा डोळ्यात खूपच सलत होतं. आर्यन, ए बेटा, तो चष्मा दे रे तिथला माझ्या रूम मध्ये इकडे. Thank you. Goggle लगा के अपनी कॉलर चढ़ा के टकाटक घर से निकलने का, स्टाईल में रहने का. मी चष्मा लावून काम करत होती म्हटल्यानंतर आर्यन आणि माझे मिस्टर ते बघून मला खूप हसत होते. त्या बंदरांकडे मी अजिबात लक्ष दिलं नाही आणि गपचूप माझं काम केलं. आरूची परीक्षा आहे, त्याच्यासोबत माझे सासरे जाणार होते आणि त्यांनी नाश्ता केलेला नव्हता, म्हणून त्यांच्यासाठी इथे गरम गरम चपात्या टाकून घेत आहे मीनू. इथे माझे दोन अनमोल रतन नाश्ता करून बसलेले आहेत. मी सकाळीच त्यांच्यासाठी पोहे बनवले होते. आरू मस्त तयार आहे. मी ऑल the best केलं. ही टी व्हीमध्ये एवढा गुंग होता, मी ऑल the best म्हणत आहे की काय म्हणत आहे, एकदम हो हो करत होता. मग मी काय दिली फटकान. चष्मा लावून म्हणजे माझ्या डोळ्यात गेलं ना बघ ना, म्हणून मग मी चष्मा लावला.
आज तू बिना आंघोळीची चहा प्यायला कुठं?
अरे अंघोळ करते मी, चहा झाला का विचारत आहे, तो शिजतच आहे ना,
झाला का? किती वेळचा शिजतोय तो?
मालेच लगेच. चहा म्हणजे पाणीच आहे ना ते, अंघोळीच्या आधी पिलं तर काही हरकत नाही त्याला.
मी तेच म्हणते, तू चहासाठी एवढं काय करते? नाही, आंघोळ करूनच पिणार मी.
हम्म. मग मी नंतर नोटीस केलं की चहा पण तर पाणीच आहे, पाणी तर आपण अंघोळीच्या आधी पितोच ना.
तेच तर, चहा कॉफी लोक जिमला याला त्याला जातात, त्याच्या आधीच पिऊन येतात, तर तिकडून आल्यानंतर पहिलं मग आंघोळ करतात.
बात तो सही है, इसलिए अब मैं चहा पिऊंगी. भडकवते का आम्हाला? नाही, गॅस सुरू ठेवला, तो गॅस विजला तरी सुरूच, मला वास आला म्हणजे बापरे. चला म्हटलं आज आंघोळीच्या आधी चहा पिऊन बघा. इथे दोघींसाठी पण चहा गाळून घेतला. तेवढ्यातच आर्यनचा टायमिंग झाला जायचा. इथे दोघांची पाया वगैरे पडला माझ्या आणि मीनूच्या. त्यानंतर त्याला परत ऑल the best म्हटला, बाय केला आणि तो निघून गेला. त्यानंतर अंघोळ केली आणि नाश्ता करून घेतला. इथे आमच्या जाऊबाई चहा पित आहेत आणि सोबत बिस्किट खात आहेत.
हे काय होतं?
थोडासा मटका.
अशी निरागसपणे झोपलेली होती आणि आली, मला पण माझा चेहरा बघितला, टुपकन अशी किसू घेतली माझी. आणि मग तिला वाटलं उठील आता हे, हिला स्पर्श झाला तर म्हणजे टच झाला तर. मग तरी यांचा गोंधळ चालू चालू, मी काही उठली नाही. तिला वाटलं आता उठेल मग उठेल, थोडा वेळ थांबली, गोंधळ चालू दिला यांचा आणि माझ्या तोंडावर शिंक आली तिला, माझ्या तोंडावर शिंकली, पळाली. अरे बापरे, मी म्हटलं मग ते मग पळालीच ती.
अर्जुनाने मार दे मला. तुला म्हटलं मार खाण्यासाठी पडून जाई तू.
अरे बापरे, बिट्टू एवढी डेंजर आहे. म्हणजे पहिलं प्रेमानही करते. मग मी हे केलं रात्री, मग किती छान दिसत आहे चिक्स.
काय केलं चिक्सवर?
ते ग काढले ते व्हाईट
मग ते तुलाच छान दिसत आहे.
चिपरे.
काय करते तिकडे बिट्टू बाळा? घेतलं काहीतरी हातामध्ये घेतलं मीनू सोन्याचं.
अरे बापरे, पकड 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 पकड. माधुरी एक जर खोललं ना बारीक चेहरे कुठे पडू शकते.
ओ मम्मी, बापरे, थांब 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 थांब, सर्व सोन्याचं ठेवते खाली. पिल्लू असं नाही करायचं बेटा. तर मम्मीचं सोनं आहे ग बाई, पूर्ण खजानाच घेऊन आली ती धावत पडत. इसमें छुपा है सोने का खजाना, ये तो बहुत कम है, आजा और बहुत ज्यादा है. कसा खजिना घेऊन धावत आली होती ही. घे. काय गं मी इथे इथे झोप,
गाडी का डिक्कीत तुझ्या इथे तर याच्यात पाय, याच्यातच ठेवून दिसतो गाडी.
इथे झोप तर काम कधी करू मी. चला बाहेर. आता मला ताप आहे थोडासा, सर्दी.
एक दिवस सर्व कागदपत्र माझ्या एका पिशवीत करावं लागते. मला वाटा घाटी केली दहा पिशव्यांना.
छी,
जे जे आरुषी
सर्दी को कर दिया हमने बाय बाय टाटा.
घे पटकन, तुला पढाई करायला दिलं ते.
जा वाट लाव इथे जा.
चल चल हॉलमध्ये, इथे नाही, बेडवर नाही करायचं.
ज्याची आपली जिंदगी
चला पिल्लू,
याला एक पिशवी दे.
ऐकतेस का?
घ्या ना तशीच काय.
आज संडे म्हटल्यानंतर चिकन तर पाहिजेच. मग काय दोन तीन पाण्याने मस्त धुवून घेतलं आणि गरम पाण्याने कांदे, मीठ, हळदचं तडका देऊन चिकन मस्त उकडायला ठेवलं. झोपते खरंच झोप आली का तिला? झोप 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 रे बेटा. चिकन मटन असलं की तुम्हाला माहितीच आहे किती उठाठेव करावं लागतं. चिकन धुवा, लसूण काढा, मसाला भाजा, मसाला मिक्सरमधून काढा, नंतर मग त्याला हे करा, फलानं ढिंकानं सर्व काही करावं लागतं. त्याला काही वाटत नाही हो, पण एवढं करूनसुद्धा जर आपल्या कोणी भाजीला नाव ठेवलं तर त्यावेळेस असं वाटतं की त्याचं डोकं धरून त्या पातेल्यातच टाकावं.
तर इथे मी सर्व मसाले भाजून घेतले. त्यानंतर मीनू ड्युटीला निघून गेली आणि आर्यन खेळायला. मी आणि बिट्टू दोघीच घरी होतो, कारण सकाळी सासूबाई सात वाजता माहेरी निघून गेल्या. त्यामुळे मी काम करता करता हॉलमध्ये सुद्धा चक्कर मारते की बिट्टू काय करत आहे, कारण तिच्याकडे पण लक्ष ठेवावं लागतं. पीठ मळून घेते म्हटलं, तेवढ्यात लक्षात आलं की अरे आपलं पीठच संपलं आहे, तर आम्हाला कुठं जायची गरज नाही. आमच्याकडे घरगुती चक्की असल्यामुळे पटकन दळण टाकलं चक्कीमध्ये आणि लावून दिलं. हा पावसाळा सुरू आहे की उन्हाळा तेच कळत नाही आहे, कारण उन्हाळ्यासारखं गरम होत आहे. आमच्या बिट्टूला नाही वाटत आहे बरं, थोडंसं कणकण होत आहे सर्दीमुळे. आता आम्ही तिला झोपू घालणार. फॅन बंद करू, ए सी लावलाय ना. आता सर्दी खूप झाली म्हणून जी बामसारखी छोट्या मुलांची जी विक्ससारखी क्रीम आहे ती मी शोधत आहे, कारण आता तिला लावायचं, कारण झोपलेली आहे तर ती अजिबात ती पुसून वगैरे घेणार नाही. ती क्रीम मस्तपैकी तिच्या छातीवरती, तिच्या नाकाला, घशाला मस्त लावून दिली. ये कैरे आहे की आंबे आहे? मीनू ड्युटीवरून घरी आली तर मुलांसाठी आंबे आणि काही फ्रूटसुद्धा घेऊन आली. त्यामध्ये माझी शोधाशोध यासाठी सुरू आहे की माझ्यासाठी काहीतरी मिळते का. इतनी धूप इसकी वजह से मैंने अपने मुंह पे ढका है ये बिट्टू का टॉवेल, क्योंकि मैं काली न हो जाऊँ. आजचं ऊन तर सर्वात जास्त होतं, मला तर हा अजिबातच पावसाळा वाटत नव्हता. साडे तीनला झोपलो, चार दहाला आमची झोप गायब. आणि लगेच उठल्या उठल्या डोक्याला पण हात लावून बघते, म्हणते अरे अरे मम्मी मला ताप आला ना. घ्या चेक करा.
माझी बच्ची खूप तापवर माझ्या बच्चीला.
चला घ्या चेक करा.
ताप नाही आहे.
नाही ताप नाही. मी पण चावते तुला, दाखव दे. ही मॅडम मीनूच्या रूममध्ये जाऊन जाऊन तिला त्रास देत आहे, क्रीमा सांडत आहे. शेवटी आता मोबाईल घेतलाय. वा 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 वा, लगे मोबाईल घेतला पण आ तिला आराम करू दे मम्मा. चला, आणि बँड पार्टी पाहिजे असेल तर आम्हाला कॉल करा. आमच्या इथे हा सुपर काय सुपर बँड पार्टी मॅन आहे, जे तुमच्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये वाजवण्यासाठी येऊ शकतो. तिला होता का तिला फोन बघायला?
मी झोपलेली होती ना, मी सुला होती, मला
फोन बघत होती इथे येऊन.
बापरे,
मम्मी झोपलेली होती.
मला भेटला तर मी तिलाही नाही बघू देणार.
ती बघतच नाही, ती मम्मी झोपलेली होती म्हणून घेतला तिने. एकाला भूक लागली की दुसऱ्याला सुद्धा लागते. एकाला दूध बिस्किट खायचं होतं, त्याचं बघून दुसऱ्याला पण दूध बिस्किटच पाहिजे. मग इथे दोघांनाही दूध बिस्किट दिलं. तुम्हाला तर मी सांगितलेलंच आहे, खाण्याच्या बाबतीत मी कुठेच मागे नसते. मग काय मुलांकडून घेतलं एक एक बिस्किट आणि दुधात बुडून खाऊन घेतलं. अरे याच्यात ठेव नाही, सांडवलं बघ. चल, म्हणून म्हटलं घेऊ नको. हे बघा किती छान बनवलंय बिट्टूने. हे बनवले ए आणि हे बनवले टी. वा, व्हेरी गुड.
येतो.
मी गेली होती मार्केटमध्ये, थोडाफार भाजीपाला घेऊन आली आणि स्वयंपाकाला आज खूप जरा उशीरच झाला, कारण सासूबाई घरी नव्हत्या बिट्टूला सांभाळायला. त्यानंतर आम्ही मार्केटमध्ये पण गेलो. मग मीनू ड्युटीवरून आली, पीठ मळूनच चपात्या केल्या, मी भाजी केली. सर्वांचे जेवण झाले आणि ते आमची मटकूबाई जरा लाडात आली आहे. हे तर बघ लावलंय ना तर.
आणि मग उठे ना.
अरे हो ना, हे चेक होऊ दे ना, मग तू उठ. तापू हंड्रेड झाला आता.
अंधेरात बघू दे.
हो, मला सांगावं लागते ना उद्या. उद्या तुला डॉक्टरकडे घेऊन जावं लागेल ना.
हनुमानचे डॉक्टर
डॉक्टर तुला नेत असतो ना आपण डॉक्टरकडे.
मोठा
हां, मग त्यांना दाखवावं लागेल ना किती ताप होता. बघ
बघू दे.
बघ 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 बघ, हंड्रेड पॉईंट टू. बाप रे, बघितलं? चल दे आता माझ्याकडे.
आता मला हे दे, हे दे मला.
हे घे, बंद कर.
हे आहे खिलोना.
खिलोना नाही आहे ते,
इंजेक्शन.
इंजेक्शन पण नाही आहे, ठेवून दे, ते खराब होते मग. आता नाही झालं, आता झोपा. चल आता बघ, मला ए बी सी डी म्हणून दाखव बरं.
ओके.
बोल मग, येते का A B C D?
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
He A B C D आहे, ही ए बी सी डी आहे, ही अल्फाबेट आहे, नंबर काउंटिंग आहे ना ही.
A for apple, B for ball, C for cat, D for dog, E for elephant, F for fish.
Very good. आजचा ब्लॉग इथेच थांबला. आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.